पहा, आज आपण काय शिकणार आहोत? हॅवचा वापर केव्हा करायचा, हॅव आणि a an the हे आर्टिकल्स केव्हा वापरायचे. पहा, इथं एखादी वस्तू, एखादी गोष्ट माझ्याकडे आहे हे सांगण्यासाठी हॅवचा वापर करतात. हॅव आणि हॅज. माझ्याकडे आहे त्याला हॅव आणि तिच्याकडे आहे हॅज. म्हणजे हॅव आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे केव्हा वापरतात पाहूया. बघा, I have one head, I have one head. पण इथं I have a किंवा अन किंवा द हे आर्टिकल्स वापरायचे नाहीत. मला डोकं आहे, मला डोळे आहेत, मला कान आहेत हे सांगत असताना I have, have नंतर अ किंवा अन किंवा द हे आर्टिकल वापरायचे नाहीत. I have one head. पण इथं बघा, एखादी वस्तू माझ्याकडे आहे, I have an umbrella. इथं अ पण आलं नाही, a an the चा वापर झालेला नाही, पण इथं वस्तू आहे हे सांगण्यासाठी अन वापरलेला आहे. इथं अन का आलेला आहे? A an the यापैकी अन आलेला आहे. का आलेला आहे? तर इथं अम्ब्रेला आहे. अम्ब्रेला पहिलं अक्षर काय आहे? यू आहे. इंग्रजीमध्ये 5 स्वर आहेत, A E I O U. यापैकी एखादा जर स्वर सुरुवातीला, इथं अम्ब्रेला आहे, इथं यू आहे. पहा, इथं सुरुवातीचं अक्षर जर ए असेल, ई असेल, आय असेल, ओ असेल किंवा यू असेल, यापैकी एक जर असेल तर त्या अगोदर अन हे आर्टिकल वापरतात. An umbrella, I have an umbrella. माझ्याकडे वस्तू आहे हे सांगण्यासाठी हॅव नंतर अन आलेला आहे. हॅव नंतर अ किंवा हॅव नंतर अन किंवा हॅव नंतर द, एखादी वस्तू आहे सांगण्यासाठी. पण हेड आहे, केस आहेत, डोळे आहेत, नाक आहे हे सांगण्यासाठी हॅव नंतर a an the चा वापर करायचा नाही. I have one head, I have a one head असं नाही. I have one head, I have many hair, I have one nose, I have two ears. इथं पहा, I have an umbrella, I have an eraser, I have an apple, I have an orange. तुमच्या लक्षात आलं असेल. पहा, इथं बॉडी पार्ट्स सांगत असताना आर्टिकलचा वापर करायचा नाही आणि वस्तू आहे हे सांगण्यासाठी आर्टिकलचा वापर करतात. पहा, इथं I have an umbrella म्हणजे पहिलं अक्षर स्वर आहे, A E I O U यापैकी एखादा स्वर सुरुवातीला, म्हणजे इथं अम्ब्रेलाच्या अगोदर यू आहे म्हणून अन आलेला आहे. I have an eraser, इथं ई आहे. पहिलं अक्षर जर या स्वरांपैकी एक असेल, म्हणजे इथं ई आहे, इथं पण ई आहे म्हणून अन आलेला आहे.
इथं I have an apple, an का आलेला आहे? तर बघा, इथं स्वर ए आहे. ॲपलच्या अगोदर पहिलं अक्षर स्वर आहे, स्वराने सुरुवात झालेली आहे. इथं ए आहे म्हणून ॲन आलेला आहे. I have an orange, O, इथं ऑरेंजला पहिलं अक्षर ओ आहे म्हणून इथे ॲन आलेला आहे. I have a umbrella नाही, an umbrella. I have a eraser नाही, an eraser. I have a apple नाही, I have an apple. I have a orange नाही तर ॲन ऑरेंज. कारण A E I O U यापैकी एखादं स्वर पहिलं जर अक्षर असेल, पहिलं अक्षराच्या सुरुवातीला पहिलं जर असेल तर ॲन येणार आहे. पाहतं बॉडी पार्ट सांगितलेलं आहे. I have two eyes, I have one mouth, I have two lips, I have one tongue, I have two cheeks, I have 32 teeth, T E E T H, teeth आहे. I have one neck, I have two shoulders, I have two elbows, I have two hands, I have 10 fingers, I have one chest, I have one stomach. पाहायचं अ अँड the कोणतंही आर्टिकल आलेलं नाही. बॉडी पार्ट्स सांगत असताना अ अँड चा वापर करायचा नाही. HAVE केव्हा वापरायचं तुम्हाला माहीत आहे. HAVE केव्हा वापरायचं? एखादी वस्तू माझ्याकडे आहे, एखादी वस्तू तिच्याकडे आहे हे सांगण्यासाठी HAVE आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. पाहायचं HAVE आपण वापरलेला आहे, पण अ अँड चा वापर HAVE नंतर केव्हा होतो आणि HAVE नंतर केव्हा होत नाही ते पाहूया. I have a chocolate, माझ्याकडे एक चॉकलेट आहे. आपल्याकडे एखादी वस्तू एकच वस्तू असेल हे सांगण्यासाठी I have म्हणजे माझ्याकडे आहे, आहे हे सांगण्यासाठी HAVE वापरतो. पण एक वस्तू आहे हे सांगण्यासाठी अ अँड चा वापर करतात. अ अँड म्हणजे अँड केव्हा वापरतात? अक्षर तिथं चॉकलेट आहे, जर या चॉकलेटचं सुरुवातीचं जर अक्षर A E I O U यापैकी एक असेल त्यावेळी अँड वापरतात. मग आपल्याकडे एकच वस्तू आहे, इथं आर्टिकल अँड येणार नाही कारण इथं सी आहे. जर A E I O U यापैकी एकच स्वर सुरुवातीला असेल त्यावेळी अँड येतो. इथं अ आलेला आहे म्हणजे एक वस्तू आहे, एक वस्तू आहे हे सांगण्यासाठी HAVE नंतर अ आणि अँड वापरायचं आहे. I have a chocolate, माझ्याकडे एक चॉकलेट आहे. I have a mobile, माझ्याकडे एकच मोबाईल आहे. एकच वस्तू, वस्तू एकच आहे हे सांगण्यासाठी HAVE नंतर अ आलेला आहे.
I have a laptop. एक लॅपटॉप आहे माझ्याकडे. I have a laptop. माझ्याकडे एक बाहुली आहे. I have a doll. पहा, इथं लक्ष द्या, हॅव नंतर अ आलेला आहे, कारण वस्तू एकच आहे हे सांगण्यासाठी, वस्तू एकच आहे हे सांगण्यासाठी हॅव नंतर अ अँड चा वापर करतात. I have a laptop. I have a doll. I have a teddy bear. एक वस्तू सांगण्यासाठी हॅव नंतर अ चा वापर झालेला आहे. पहा इथं, I have chocolates. इथं अ चॉकलेट आलेला आहे. इथं या वाक्यामध्ये अ दिसत नाही आपल्याला, कारण वस्तू अनेक आहेत हे सांगण्यासाठी अ अँड चा वापर करायचा नाही. वस्तू एक आहे हे सांगण्यासाठी आर्टिकलचा वापर होतो, अ अँड चा वापर होतो. पण अनेक वस्तू आहेत हे सांगण्यासाठी अ अँड चा वापर करायचा नाही. I have chocolates. I have many mobiles. इथं I have a mobile आलेला आहे. इथं I have many mobiles. अनेक वस्तू आहेत. अनेक वस्तू आहेत हे सांगण्यासाठी अ अँड चा वापर करायचा नाही. आपल्याकडे एकच वस्तू आहे हे सांगण्यासाठी हॅव नंतर अ अँड चा वापर करायचा. I have many laptops. I have many dolls. अनेक वस्तू आहेत म्हणून या वाक्यामध्ये अ आलेला नाही. I have many teddy bears. भरपूर आहेत माझ्याकडे म्हणून इथं अ चा वापर आलेला नाही. अनेक वस्तू सांगण्यासाठी अ अँड चा वापर करायचा नाही. एक वस्तू आहे हे सांगण्यासाठी हॅव नंतर अ अँड चा वापर करायचा. I have a chocolate. I have many chocolates. I have a mobile. I have many mobiles. I have a laptop. I have many laptops. I have a doll. I have many dolls. I have a teddy bear. I have many teddy bears. पहा, आपल्याला इंग्रजी जर शिकायचं असेल तर आपण दररोज नवीन नवीन वाक्य शिकायला पाहिजे आणि बोलायला पाहिजे. आपण नवीन नवीन प्रश्न आपण तयार करून आपण बोलायला पाहिजे. पहा इथं, What colour is the parrot? पोपटाचा रंग कोणता? What colour is the parrot? Green. GREEN, green म्हणजे हिरवा. What colour is the parrot? What colour is the sky? आकाशाचा रंग कोणता? Blue. BLUE, blue म्हणजे निळा. What is the colour of ripe bananas? Yellow. Ripe banana, पिकलेल्या केळीचा रंग कोणता? Yellow. What is the colour of rose? गुलाबाचा रंग कोणता? रेड. RED, red म्हणजे लाल.
What is the color of milk? दुधाचा रंग कोणता? White. What is the color of your hair? Black. तुम्ही असे नवीन नवीन प्रश्न तयार करून तुम्ही विचारून एकमेकांशी बोलला तर तुम्हाला इंग्रजी खूप सोपं जाणार आहे. पाहायचं, what color is the parrot? What color is the sky? What is the color of ripe bananas? What is the color of rose? What is the color of milk? What is the color of your hair? What is the color of leaves? पानांचा रंग कोणता? ग्रीन म्हणजे हिरवा. बघा, LEF leaf म्हणजे एक पान, LEF leaf म्हणजे एक पान आणि अनेक पानांचं काय होणार आहे? LEAVES leaves, leaf, leaves. How many colours are there in rainbow? इंद्रधनुष्यात किती रंग असतात? इंद्रधनुष्यात 7 रंग असतात, 7. How many किती, how many colours are there in rainbow? 7 colours. पाहायचं, आता जानेवारी महिना आहे. आता कोणता महिना आहे? आता सध्या एप्रिल महिना चालू आहे. मग आपल्याला इंग्रजीत कसं बोलायचंय? आता जानेवारी महिना आहे. It is now month of January. It is now month of January. आता फेब्रुवारी महिना आहे. It is now month of February. It is now month of February. आता मार्च महिना आहे किंवा आता मार्च महिना चालू आहे. It is now month of March. It is now month of March. आता एप्रिल महिना आहे. It is now month of April. It is now month of April. आता मे महिना आहे. आता मे महिना चालू आहे. It is now month of May. It is now month of May. आता जून महिना आहे. It is now month of June. IT it, IS is, NOW now, MONTH month म्हणजे महिना, of June, month of June. आता जुलै महिना आहे. It is now month of July. It is now month of July. आता ऑगस्ट महिना आहे. It is now month of August. It is now month of August.
आता सप्टेंबर महिना आहे. It is now month of September. It is now month of September. आता ऑक्टोबर महिना आहे. It is now month of October. It is now month of October. आता नोव्हेंबर महिना आहे. It is now month of November. It is now month of November. आता डिसेंबर महिना आहे. It is now month of December. It is now month of December. It is now month of December. बाटली कुठे ठेवू? माझ्या हातात बाटली असेल, पुस्तक असेल, वही असेल, आपण काय करतो, हे कुठे ठेवू, ते कुठे ठेवू. माझ्या हातात बाटली आहे, बाटली कुठे ठेवू? माझ्या हातात जर पुस्तक असेल, पुस्तक कुठे ठेवू? पाहायचं, बाटली कुठे ठेवू या वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द आहे, म्हणजे हे वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक वाक्य असेल तर इंग्रजी वाक्य तयार करत असताना एक नंबरला प्रश्नार्थक शब्दच येतो. इथं कुठे प्रश्नार्थक शब्द आहे, मग कुठेला इंग्रजीमध्ये where, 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 where म्हणजे कोठे, कुठे. व्हेअर टू पुट, कुठे ठेवू. Where to put, PUT put म्हणजे ठेवणे. व्हेअर टू कीप पण येते, व्हेअर टू कीप पण चालतंय. Where to put the bottle, where to put the bottle, BOTTLE, bottle म्हणजे बाटली. Where to put the bottle, पुस्तक कुठे ठेवू? माझ्या हातात पुस्तक आहे, हे पुस्तक कुठे ठेवू मी? आता हे देखील प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक शब्द कुठे, कुठेला व्हेअर, व्हेअर टू पुट, कुठे ठेवूला where to put, where to keep, WHERE, where, where to put. मी कोणतीही वस्तू तुमच्या हातात असेल, कोणती बघा तुम्हाला काहीतरी ठेवायचं असेल, कुठे ठेवला, व्हेअर टू पुट, एवढं तुम्ही पाठ करून ठेवा. व्हेअर टू पुट, कुठे ठेवू, व्हेअर टू पुट, पुस्तक आहे, where to put the book. याशिवाय तुम्ही कोणतीही वस्तू तुम्ही घेऊन सराव करू शकता. व्हेअर टू पुट, कुठे ठेवू, where to put, where to put the bottle, where to put the book. बघा, कोण येणार आहे, कोण जाणार आहे, कोण खेळणार आहे, हे सगळं प्रश्नार्थक वाक्य आहे. मग प्रश्नार्थक शब्द कोण, प्रत्येक वाक्यामध्ये कोण हा प्रश्नार्थक शब्द आहे. इंग्रजी वाक्य देखील तो एक नंबरला येणार आहे. कोणला हु, आणि येणार आहे साध्या भविष्य काळातील वाक्य, पुढे अजून यायचंय, हे भविष्य काळातील वाक्य आहे, म्हणून विल हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. प्रश्नार्थक शब्दानंतर साध्या भविष्य काळामध्ये किंवा कोणत्याही भविष्य काळामध्ये विल किंवा शॅल हे सहाय्यकारी क्रियापद येतात. आणि ते चालू असेल, पूर्ण असेल तर परत विल नंतर ते have, has, bin असे येतात.
कोण येणार आहे? Who will. Who will come. क्रियापदाचे पहिले रूप. विल आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. Who will come. कोण जाणार आहे? Who will go. कोण खेळणार आहे? Who will play.